ए बारीक वाक्य ऐका, कापडाचं मूळ कापूस आहे, फक्त एक करा, ए कर्म चांगलं करा. सांगा मला महिला मंडळ आता, ए मी तुमच्या मुलासारखा आहे, मुलगी तुमची आहे का हो? मुलगी तुमची आहे का? मुलगी तुमची आहे का? नाही. कोणी सांगितलं नाही? बरोबर आहे ते, बरोबर आहे ना, नाहीच आहे ना. ती आपली आहे अठरा वर्ष, ज्याची होती त्यानं दिली, म्हणजे आपली नाही. नीट आहे का बरं का? मुलगी आपली नाही. मग आपल्या घरात जी मुलगी आली तिनं आपला मुलगा तिच्यापासून आपल्यापासून बाजूला केला, गैर काय? अक्कलच बंद झाली तुमची. आपली मुलगी जर आपली नाही तर आपला पोरगा आपला असेलच कसा? मग आपली मुलगी ज्याची आहे त्यानं नेली, म्हणलं आपला पोरगा जिचा आहे त्याची सख्खी आई आली. ए मुलगा आपला नाही, मुलगी आपली नाही. एक वाक्य सांगा, आई वडील आणि संत सोडता आपलं जगात कुणी नाहीच, पण आपण म्हणतोय माझे, हेच अज्ञान आहे, हे अज्ञान आहे. हा माणसं म्हणतात एकदा मुलगा डॉक्टर झाला का तुलाच तपासणार पाहिला तो. हा काही नाही महाराज, फक्त काय झालंय, भ्रम झालाय. परत वाक्य नीट ऐका. ए लहान आले पोरं, मांजरीच्या पिलाला सगळ्यात मोठा धोका कोणापासून? बोका. मांजरीच्या पिलाला सगळ्यात मोठा धोका बोक्यापासून. मग बोका त्या पिलांचा कोण आहे? बाप. आणि मांजरीचा कोण आहे? नवरा. हा, मांजरीचा नवरा आणि पिलांचा बाप. मग नीट ऐका बारीक, आणि एवढंच वाक्य कीर्तनातून अख्खे एवढं सांगतो, एवढं उदाहरण पिश मोबाईल मध्ये घेऊन जा आणि तेवढंच ऐका, बारीक ऐका आणि मरेपर्यंत ध्यानात ठेवा. मी मरल ना महाराज, म्हणजे मरणार नाही पाच पंचवीस वर्ष, पण तुम्हाला आपली आठवण येणार, ध्यानात ठेवा. मी तळतळीने बोलणारा माणूस आहे. एक पोरांसाठी वाक्य सांगतो, पाया पडतो तुमच्या, आयुष्यात मजा आणा, पुन्हा जन्माला यायचं नाही. नाही नाही, असं कोणता तेल जगू नका. असं डोक्याला तेल लाव, तीन किलोमीटर वास गेला पाहिजे. असा बूट घाल पायात, लोक म्हणले पाहिजे कुठं मिळतो. असा शर्ट घाल अंगात की लोक म्हणले पाहिजे काय मीटर कापड आहे. फक्त इंदुरीकरचं वाक्य लिहून ठेवा, कष्ट करा आणि नीती ठेवा, लक्ष्मी तुमच्या मागे येणार.
आणि पाया पडून सांगतो पोरांनो, एक गावठी उदाहरण सांगतो तुम्हाला पोरांनो. भुई ए भुईमुगाच्या शेंगा दाना आहे तोवर त्याचा मुक्काम पोत्यात आहे. ज्या दिवशी दाना निघून गेला त्याचा मुक्काम बंबात आहे. दोन दिवसाची जवानी निघून गेलो तुम्हाला कुत्र सुद्धा रामराम घालणार नाही. तुम्ही सध्या घमेंडीत आहात. मराल बेवड्यो मराल, ए पिस्तुल्यो मराल. नवरदेव तर होत नाही, तो विषय जवळजवळ. फक्त एक वाक्य सांगतो, हे इंदुरीकरचं वाक्य आहे, पाया पडतो पोरांना तुमच्या, फक्त माझे सहा वाक्य ध्यानात ठेवा. हे भीक मागा पण स्वाभिमानानं जगा. आईच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका, बापाची मान खाली होऊ देऊ नका, हिंदू संस्कृतीला कलंक लागू देऊ नका, याला फुकाट खायची सवय लागू देऊ नका, आणि आयुष्यात कोणापुढे लाचार होऊ नका. हीच साईबाबाची सेवा. मजा हा ना, काम करा ना, नोकरी करू नका, नोकरी करू नका, लागणारही नाही. आयुष्य वाया घालू नका. नोकरी लागणार का तुम्हाला? सात लाख भरा आणि सातशे रुपये पगार घ्या, त्याच्यापेक्षा पन्नासचा वस्तारा घ्या आणि म्हशी बाजरा, दीडशे रुपये म्हैशी. कशाला मोरतो तर फडतो. स्वर्गात काही नाही, तुम्ही इथं नीट राहा. स्वर्गात काय हे मी तुम्हाला सांगितलं असतं, पण अजून मी गेलो नाही. जेव्हा मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या, येऊ का काय. आणि आता फक्त पोरं सांगा, हा विनोद आहे का? मजा ना. आणि मुलींच्या आयांना एक वाक्य सांगतो, घरामध्ये भाजीला तेल नसलं तरी चालेल, काय फरक पडत नाही. एक दिवस कपड्याला इस्त्री असलीच पाहिजे असं काही नाही. घरामध्ये भाजी चांगलीच पाहिजे असं नाही. एक चांगली मुलगी बनवा, ही त्या घराची खरी श्रीमंती आहे. अतिशय मुलीच्या अंगात पाच हजाराचा ड्रेस असावा, पण हिंदू संस्कृतीला शोभेल असा असावा. मुलीचे अतिशय लाड करा. मुलगी मला आहे, मी स्वतः करतो पोरीचे लाड, लई करतो मला. पोराला पाच रुपयाचा पेन घेतला, पोरीला पंधराचा घ्यायचा. पोऱ्याची चप्पल दोनशेची आहे ना, पोरीची पाचशेची घ्यायची, कारण ती बिचारी एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. फक्त एकच वाईट आहे, ती आपल्याला विचारून गेली पाहिजे. मी कुठे जाऊ द्या. ए मांजरी, ए मांजरीच्या पिलाला धोका बोक्यापासून, सापाच्या पिलाला धोका त्याच्या आईपासून. सापाची आई पिलं खाते जन्मताना. आणि तुम्हाला आणि मला धोका आयुष्यात फक्त तीनच माणसांपासून. एक मित्र, दोन भाऊबंद आणि तीन पाहुणे रावळे.
हे तीन माणसं आपला कार्यक्रम करणार. बोला, मला पटापटा उत्तर द्या. आपल्याला दारू प्यायला शिकवलं कोणी? मित्रांनी. गोवा खायला कोणी शिकवलं? मित्रांनी. हलकट वागायला कोणी शिकवलं? मित्रांनी. बरोबर आहे. आपल्या पोरीचं लग्न मेडलं मोडलं कोणी? भाऊबंधांनी. आणि आपण नालायक याचा प्रचार केला कोणी? पाहुण्या रावळ्याने. ही तीन माणसं आपल्याला नदीवर नेऊन घालणार. म्हणून कीर्तन संपल्यावर आता बाहेर जाताना प्रत्येकानं आपले मित्र तपासायचे आणि त्याला सांगायचं, बाबा बस, शेवटची गाठ आपली, परत गाठच घ्यायची. तो म्हणला माणुसकी माणुसकी गेली उडत, तो आपली गाठ घ्यायची नाही. आणि एक वाक्य लिव, ए नालायकांमध्ये बसून इज्जत, ए नालायकांमध्ये बसून इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा माळकऱ्यात बसून हरिपाठ पाठ करायला शिका. जरा चांगले मित्र तयार. आमच्या संगतीत जरी राहिले ना तुम्ही, माझ्या कीर्तनातलं एक वाक्य ज्या माणसानं नेलं तसा वागला त्याचं जीवनच बदललं. मित्र तपासा. एक वाक्य समजा, ए ए दुधामध्ये दही, दुधात ए दुधामध्ये मीठ पडत नाही तोपर्यंत त्याचं दही होत नाही. तुम्ही नालायकांमध्ये बसत नाही तोपर्यंत तुमच्या इज्जतीला कधी धोकाच लागणार नाही. जेव्हा नालायकात बसाल तेव्हा तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं वाक्य ऐका, लोखंड अग्नीत जात नाही तोपर्यंत त्याच्यावर घन बसू शकत नाही. लोखंड अग्नीत जात नाही तोपर्यंत त्याच्यावर घन बसत नाही. पण लोखंड अग्नीत जर गेलं, घन बसल्याशिवाय, तुम्ही एकदा हलकटात बसले का कार्यक्रम ओके. आणि हे मित्र मित्र हे फक्त आपल्या जमिनीला गिराईक लागेपर्यंतचे. ज्या दिवशी आपली सगळी इकली त्या दिवशी ते म्हणते नालायक येतो, त्याला माणुसकी नाही, पैसा सांभाळायची अक्कल नाही. एक मोठं उदाहरण सांगतो, ए एक मोठं उदाहरण सांगतो, मरेपर्यंत एवढं मोबाईल मध्ये घेऊन जा. चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती. चार लाख तीस हजार. रावणाला कुपनावर साखर किती मिळत असेल आणि त्याचे आधार कार्ड काढायला मशीन किती लागले असतील. रावणाच्या घरात माणसं होती चार लाख तीस हजार. नीट ऐका बरं का. आणि परत माझे वाक्य ऐका, मित्र भाऊबंद आणि पाहुणेच धोका देतात, दुसरा देत. ऐका आता, रावणाच्या घरात चार लाख तीस हजार माणसं होती, हिशोब तुम्ही काढा. ऐंशी हजार बायका होत्या आणि एक लाख पोरं होती. एक ऐंशी, सव्वा लाख नातू, तीन लाख पाच आणि सव्वा लाख पंतू, चार लाख तीस. गठ्ठा मतदान होतं रावणाचं घरचं, न फुटणार.
कोणाला पाजायची नाही, कोणच्या चड्ड्या खराब नाही, कोणाला पाचशेनं फुली द्यायची नाही. ऐका नीट. आणि रावणाला ए रावणाला एक मुलगा होता. तीन शब्द परत ध्यानात ठेवायचे बरं का मरेपर्यंत. मित्र, भाऊबंद, पाहुणे रावणे. रावणाचा मुलगा इंद्रजित असा होता, नीट ऐका सगळी लोक, त्यानं चौदा वेळा इंद्राला धरून आणलं होतं. महाराज काही बोलायच्या गोष्टी होत्या का? त्याचं नावच इंद्रजित होतं. आणि इंद्रजित मरत नाही तोपर्यंत रावण मरत नाही, कारण रावण सगळ्या उड्या कोणाच्या जीवावर हाणत होता? इंद्र मुलाच्या. आणि इंद्रजित कसा मारायचा हे फक्त त्याच्या चुलत्याला माहित होतं. बस बिभीषणाला बिभीषणानं बसल्या बसल्या विचार केला, रावण मारायचा असेल तर इंद्रजित मारला पाहिजे, पण इंद्रजित कुणाकोण मरेल? तर इंद्रजिताला मारणाऱ्याची ताकद कशी लागत होती माहिती आहे तुम्हाला? ज्याने पत्नी असून पत्नीशी शरीर सुख चौदा वर्षे घेतलं नाही आणि अन्नधान्य फळधान्य खाल्लं नाही, त्याच्या हाताने मरण होतं. आणि असे दोनच माणसं होते, राम आणि लक्ष्मण. या गाड्यानं त्यांना गाठवलं बिभीषणाला, आणि बिभीषण रामाकडे गेला. ए रामाकडे गेला आणि रामाला त्याने सांगितलं, तुमच्या खानदानीत कधी रावण मरणार नाही, पण जर बिभीषण कुंभ इंद्रजित मेला तरच रावण मरेल. चुलत्याची मीटिंग झाली, पुतण्या मारायचं फायनल ठरलं. आणि ज्यांच्याकडून मारायचं ते माहेरचेच ना, हो, ते तरी कुठे लांबचे, ते कोण आहेत? लक्ष्मण कोण आहे त्यांचा? पाहुणाचे ना. राम कोण आहे त्यांचा? पाहुणा. फक्त इंद्र ए लई बारीक उदाहरण घेऊन जा बरं का एवढं. फक्त बिभीषणानं एक सांगितलं, जर महाराज कधी इंद्रजिताच्या हातात धनुष्य आलं आणि त्याला जर बाण लागला तर समोरचा मरत नाही, हा इतिहास आहे. मग राम असू नाही तर कोणी असो, इंद्रजित नंगाटे, फक्त तुम्ही त्याला मारा, पण मारताना त्याच्या हातात बाण येता कामा नाही, नाही तर तुमचाही कार्यक्रम होईल. चुलत्यानं सल्ला दिला, पुतण्या मारायचं फायनल झालं. महाराज इंद्रजितानं पाठीमागं हात घातला भात्यात, आणि भात्यातला बाण इंद्रजित काढायला लागला. सज्जन माणसाला दुर्जनाची बुद्धी कळत. इतका जोरात बाण आला, हे इतका जोरात बाण आला, आणि त्या बाणानं महाराज इथून हात उडवला इंद्रजिताचा. जर कधी तेवढा बाण हातात आला असताना इंद्रजितानं रामाचा सुद्धा कार्यक्रम केला असता.
ही काही काही माणसं फार मोठी होती महाराज. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, द्रुपद राजानं स्वयंवर मांडलं होतं महिला मंडळ, आणि स्वयंवराचा असा नियम होता, द्रौपदी द्यायची, पण कोणाला द्यायची माहिती का? खाली पाणी ठेवायचं आणि वर मासा टांगायचा, पाण्यात त्याचा डोळा दिसला का खालून उडवायचा. अहो कर्णानं तयारीच केली ती, आणि मुळात द्रौपदी कर्णाची होतीच. अहो त्यानं जिंकलीच होती, तो कच्चा नव्हता. त्यानं धनुष्याला बाण लावला आणि तिथं घोटाळा असा झाला, तिथं कृष्ण हजर होता. हा, ही मोठी माणसं लहान्याला उधरून देती नाही, मोठी माणसं खोडीची राहत्यात. त्यानं बाण लावीत आणला, जवळजवळ मासा उडवलाच असता. त्या द्रौपदीनं ह्या गाड्याकडं पाहिलं, कृष्णाकडं. आता कृष्ण हुशार गाडी, खुर्चीवर बसला होता, वरून खुणावा तर लोक पाहतील, ज्याचा त्याचा डाव त्याला त्याला कळतो महाराज. त्याने काय आयडिया केली माहितीये का कृष्णाने? खाली खुर्चीच्या खाली डाव्या पायाचा अंगठा असा हलावला. द्रौपदी उठली, म्हणली मला स्वयंवरच मान्य नाही, मोडलं लग्न. हो नाही तर द्रौपदी कर्णाची होतीच, पण ही मोठी माणसं उजरून देती नाही. हात उडाला इंद्रजिताचा महिला मंडळ आणि धाडकन अंगणात येऊन पडला. धाप आवाज आल्याबरोबर त्याची बायको बाहेर आली. तिचं नाव सुलोचना होतं. ती रावणाची सून होती आणि ती पतिव्रता होती. अहो रावण एखादाच धरीत होता महाराज, हे पागल होता का तो? हे आपल्या बावळटाने त्याचा कसा अभ्यास केलाय महाराज. सून बाहेर आली आणि तिनं तुटलेला हात ओळखला. ती काय म्हणली माहिती का? ज्या हाताने इंद्र हरवला होता तो हात तोडायची डिरिंग केली कोणी? तिच्याच माहेरची होती. बस त्याने हात घेतला आणि सासऱ्याकडे गेली, रावणाकडं. ए, आणि रावणाला सांगितलं, ज्यानं हात उडवला त्याचा बदला घ्यायला चालले. आयुष्यात कधीच रडला नव्हता, एवढा मोठ्याने रावण रडत होता. सून माझी विधवा झाली आणि माझं मरण जवळ आलं. माझ्या तरण्या सुनाला मी तोंड कसं दाखवू? लंकेचा मालक महाराज फुंदू फुंदू रडत होता. मुलगा गेला तर सुनबाईनं सांगितलं, सासरे बा डोळ्याचं पाणी पुसा, मी ज्यानं हात तोडला त्याचा बदला घ्यायला चालले. रावणानं तिला सांगितलं, तू का विचारते मला हे? तिने सांगितलं, मोठ्याची आज्ञा घ्यावा हे धर्म आहे, मी पतिव्रत आहे. गेलीच आहे ती, गेली महाराज. पण दरबारातल्या लोकांनी रावणाला सांगितलं, तुला अक्कल आहे का काही? तरणी सून तो रामाकडे पाठवली, रामाची बायको तुया ताब्यात आहे.
ही मधली लोक लय नालायक राहते महाराज. ही ही मधली जी पिलावळ आहे ना, ही लय धोकादायक राहते महाराज. त्यांनी सांगितलं, रावणा जर उद्या रामाची बुद्धी बदलली तर तू काय करशील? तो म्हणाल माय बायको आणून सून घेऊन जाईन, माय बायको आणून दे. रावण काय म्हणला माहितीये का? रावण म्हणला, मूर्खाओ, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे, लक्ष्मणासारखा भाऊ आहे आणि सीतेसारखी पतिव्रता आहे, त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होणार नाही याची मला गॅरंटी आहे. याला रावण. अरे शत्रूला सुद्धा चांगलं म्हणण्याची प्रवृत्ती होती रावणाची, शत्रूला सुद्धा चांगलं म्हणण्याची प्रवृत्ती होती रावणाची, पण सख्या भावाची पुतण्या मारायची मीटिंग होती. मरेपर्यंत विचार करा. रावणाला मंदोदरीनं प्रश्न विचारला होता, महिला मंडळ, मला सवती किती? फक्त खोटं बोलायचं नाही. रावण म्हणला, आज एकादशी, मी खोटं बोलणार नाही. तुला मला बायका आहेत ऐंशी हजार. रावणाला मंदोदरी म्हणते, त्यातली तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडती? वादाचा मुद्दा आला. दुसरीचं नाव घेतले इथं पुढंच उभी होती. रावण म्हणला, पण तू माझ्या मुळावर का उठली, तू असं काय विचारती मला? कारण त्याला आज आज खोटं बोलायचं नव्हतं, एकादश होती. मंदोदरी म्हणते, मग मला सांगा, रामाची सीता पळून आणताना लाडकीच होती ना, मग त्याची लाज तुम्हाला कशी वाटली नाही? मग पुढचा प्रश्न बाकी मरेपर्यंत ध्यानात ठेवा सगळे. मंदोदरी विचारते, तुम्ही सीता पळून आणली, मग तुमची इच्छा तुम्ही सीतेकून का पूर्ण केली नाही? रावणाचे डोळे पाणवले, रावणाच्या डोळ्याची कड ओली झाली आणि रावण मंदोदरीला म्हणतो, मंदोदरी, मी माझी इच्छा सीतेकडून आजही पूर्ण केली असती, आताही केली असती. सीता माझ्या ताब्यात आहे. मी हनुमान येईन लंका पेटवीन ह्या गोष्टीला मी घाबरत नाही. मंदोदरी म्हणते, वेदाच्या गप्पा सांगू नका, सांगा तुम्ही तुमची इच्छा सीतेकडून का पूर्ण केली नाही? महिला पुरुष पोरं सोरं ध्यानात ठेवा, महाराष्ट्रातली माती किती मोठी आहे. रडला रावण, रडला रडला रावण. आणि रावण मंदोदरीला म्हणतो, मी माझी इच्छा आत्ताही पूर्ण केली असती सीतेकडून, पण तुला म्हणून सांगतो मंदोदरे, तुला म्हणून सांगतो, तू माझी पत्नी आहे म्हणून तुला सांगतो मंदोदरे, मी माझी इच्छा आत्ताच पूर्ण केली असती, पण मी सीतेला पळून आणायला जेव्हा गोसाव्याचं रूप घेऊन गेलो आणि झोपडीच्या दारापुढे जेव्हा उभा राहिलो मंदोदरे, तेव्हा मी सीतेला म्हणलो होतो, माय भिक्षावाला, मी खानदान आहे खानदान, माझी लंका गेली तरी चालेल, पण माय शब्दाला धोका देणार नाही. याला रावण म्हणतात.
अहो जळाली लंका, गेली का नाही लंका? अख्खी लंका गेली, पण माय या शब्दाला धोका दिला नाही. बेटी बचाववर भाषण करणाऱ्यानंच बायको चेक करून आणली. तीन वेळा त्यानं बायको चेक करून आणली, त्याचं बेटी बचाव भाषण, मुलगी आवश्यक आहे. हो हो म्हणजे दा ए दारूबंदी अधिकाऱ्याचाच पोरग्या रिक्षात टाकून आणला, एवढा ताईट झालता रावणाला. ए अजून एक मुद्दा, ए रावणाचा अजून एक मुद्दा आहे का? माय शब्दाला तर रावणानं धोका लागू दिला नाही, पण रावण किती श्रेष्ठ होता उत्तर आहे का? मग कुंभकर्ण म्हणला तुम्ही रामाचे कपडे घालून सीतेला वश करायला गेले तेव्हा काय झालं? रावण म्हणला मी सीतेच्या पुढे उभा राहिलो, रामाचे कपडे घालून गेलो आणि सीतेनं माझ्याकडे पाहिलं, सीतेनं माझ्याकडे पाहिलं आणि मी सीतेपुढे उभा राहिलो. रामाचे कपडे घालून मी सीतेच्या पुढे उभा राहिलो. म्हणतो रे कुंभकर्णा, तुला म्हणून सांगतो, सीतेनं माझ्याकडे पाहिलं तर माझ्यातला काम गायब झाला रे, काम गायब झाला. एवढी सीता पतिव्रत आहे, नुसता काम गायब नाही झाला, माझी मंदोदरीच मला आई दिसायला लागली. सीता नको, त्याला रावण म्हणतात. जर परत कोणी कोणाला म्हणलं ना हा रावणासारखा आहे तर दाताड पाडले पाहिजे. नाही हो. मग कधी ध्यानात ठेवायचं महाराज, जीवनामध्ये जगत असताना कीर्तन प्रवचन तर ऐकतात, पण माझ्या कीर्तनातले एवढे पथ्य पाळा.